एक दिवस काय झालं, मी गेलो ऊस भिजवायला. ऊस भिजवत होतो आणि अचानकच समोर आली ना.
कोण?
अरे शेवंताबाई.
अण्णा, पुढं काय झालं सांगा की मग.
सांगा की अण्णा.
अरे एवढं काय उतावळा होता या.
बसा राव अण्णा.
अ अण्णा, पुढची स्टोरी सांगा तुमची.
बर, सांग तू आईला, पण मी कुठं होतो रे?
अरे शेवंताबाई तुझ्या पुढे थांबली नव्हती होय?
हा, मी भिजवत होतो आणि शेवंताबाई पुढे आलती आणि मला म्हणली, चला अण्णा उसात. शेवंताबाई मला म्हणली, अण्णा, तो काल घेतली माझी पप्पी, मग आज मला पाहिजे म्हणली. मग मला बी काय तेवढंच पाहिजे होतं ना. मग मी काय केलं, त्याला घेऊन गेलो उसात.
अण्णा, घेतली का मग ऊसात पप्पी?
अरे, गेलो ना आत घेऊन, पण आई घातली सगळी.
अरे अण्णा, पण आई घातली म्हणजे नक्की झालं तरी काय?
अरे शेवंताबाईचा बाप आला उसात आणि त्याने लका मला उसाच्या बांधाने ताणू ताणू मारलं. काय सांगायचे तुम्हाला, कंबारट मोडलं माझं.